राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांचा जनता दरबार मंचर जवळील अवसरी फाटा तांबडेमळा ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्रामगृहात सुरू झाला आहे. नागरिकांनी विविध प्रश्न मांडून प्रश्न सोडवण्याची शरद पवार यांना विनंती केली आहे. विशेषतः आदिवासी भागातून मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव आले होते. हिरडा पिकासंदर्भात किंवा आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या अंतर्गत जे विद्यार्थ्यांना भोजन देण्यात आले, आळ्या निघल्या, तोही प्रश्न येथे आदिवासी बांधवांनी शरद पवार यांच्याकडे मांडून त्यांचे लक्ष वेधले. तालुक्याच्या आदिवासी भागातील एकोणचाळीस गावातीलही नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध समस्या मांडून शरद पवार यांना सदर समस्या सोडवण्याची गळ घालण्यात आली. मंचर, अवसरी खुर्द, घोडेगाव येथीलही अनेक मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते शरद पवार यांना भेटण्यासाठी आले होते आणि लोकांचा ओघ आता वाढतच आहे. सभागृह जे आहे ते छोटं सभागृह आहे, त्यामुळे गर्दी जास्त आहे आणि सदर कार्यक्रम हा बाहेर वरांड्यात होणं गरजेचं होतं, त्यामुळे अनेकांना दरवाजातच थांबावं लागलेलं दिसत आहे. विविध जिल्हा परिषद गटाद्वारे त्या तेथील नागरिकांना आतमध्ये सोडण्यात येत होतं आणि त्यांच्या त्यांचे प्रश्न समजून घेतले जात होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष देवदत्त निकम, खासदार अमोल कोल्हे, पक्षाचे अध्यक्ष धोंडीभाऊ भोर, गणेश यादव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. बाळासाहेब बाणखेले, दादाभाऊ शेठ थोरात, तेजस झोडगे, गावडेवाडीचे सरपंच विजय गावडे, राजू शिंदे, निरगुडसरचे कैलास वळसे पाटील. अधूनमधून शरद पवार यांच्या विजयाचा जय जयकार केला जात होता. पक्षाचे जिल्हाध्यक्ष ज्येष्ठ नेते जगन्नाथ बापू शेवाळे यांनीही अनेक नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या.
प्रत्येकाच्या व्यथा स्वतः शरद पवार समजून घेत होते. नेमक्या समस्या काय आहे किंवा या समस्या कशा सोडवल्या जातील, आलेल्या लोकांचे निवेदन स्वीकारत होते. प्रत्येकाला ते वेळ देत होते. त्यामुळे अनेकांनी व्यथा मांडून त्यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. नागरिक प्रश्नांसह सार्वजनिक प्रश्नही उपस्थित केल्याचे दिसून येते.